नमस्कार. आता अर्जुनमुळे मधुभाऊ हे उपचार करून घेतात. आता मधुभाऊंना बरं वाटतं. सायली ते बघून खूपच खुश होते. अर्जुन सायलीजवळ जातो आणि म्हणतो, कसं वाटलं माझं सरप्राईज? तेव्हा सायली म्हणते, एकदम भारी. खरंच मधुभाऊंना डॉक्टरकडे जायला तयारच नव्हते, ते स्वतःला त्रास करून घेत होते, पण आज तुम्ही असं केलं ना, त्यामुळे त्यांच्यावर योग्य उपचार देखील झाले, आता त्यांना बरं वाटेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, हेच तर मला पाहिजे होतं, मला मधुभाऊंना डॉक्टरकडे न्यायचं होतं पण ते आले नसते, म्हणून मी असा प्लॅन केला. तेव्हा सायली म्हणते, खरंच खूप छान प्लॅन होता, मला आवडला. सायली अर्जुनला विचारते, घरात सर्वजण कसे आहेत, बाबा, आई, पूर्णाजी कसे आहेत? तेव्हा अर्जुन म्हणतो, घरात सर्वजण छान आहेत, पण मी कसा आहे असं नाही विचारलं तुम्ही मिसेस सायली. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही पण छानच असणार ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, तुमच्या आठवणीत सदैव बुडालेला असतो, मला हा आपला दोघांचा विरह नाही सहन होत, मला त्या रूममध्ये सारखी तुमची आठवण येते, किचनमध्ये, घरात, प्रत्येक घराच्या कोपऱ्यात मला तुम्हीच दिसता.
मी
मिसेस सायली, एकदा प्लीज मला सांगा ना, तुमचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे का? सांगा ना, द्या ना या प्रश्नाचं उत्तर. पण सायलीला लगेच मधुभाऊंचं बोलणं आठवतं, खबरदार जर परत त्या वकिलाशी संबंध ठेवण्याचा प्रयत्न केलास तर, जर तसं केलास ना तर माझं मेलेलं तोंड बघशील. सायलीला मधुभाऊंचं ते बोलणं आठवतं आणि सायली बोलण्याचं थांबते. तेव्हा अर्जुन म्हणतो, बोला ना मिसेस सायली, खरं सांगा, तुमचं माझ्यावर प्रेम आहे ना? तेव्हा पटकन मागून कुसुम येते आणि त्यांचं बोलणं ऐकते आणि म्हणते, हो तर आहे ना, आमच्या सायलीचं अर्जुन तुझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो कुसुमताई, हे तुला माहीत आहे, पण मला एकदा त्यांच्या तोंडून ऐकायचं आहे. तेव्हा कुसुम म्हणते, बोल ग सायली, कशाला घाबरतेस, बोल बिंदास. अगं मधुभाऊ काहीच नाही बोलणार. तेव्हा सायली घाबरत घाबरत म्हणते, हो आहे अर्जुन सर, माझं तुमच्यावर सुद्धा खूप प्रेम आहे. ते ऐकून अर्जुनला खूपच आनंद होतो. अर्जुन आनंदाने तिथेच उड्या मारायला लागतो. सायली म्हणते, अर्जुन सर काय करताय हे तुम्ही? तेव्हा कुसुम म्हणते, अगं नाचू दे त्याला, त्याला त्याचा आनंद व्यक्त करू दे. कुसुम म्हणते, अरे अर्जुन, आज सायलीने खास तुझ्यासाठी तुझ्या आवडीची खोबरं टाकून रव्याची खीर केली आहे. अर्जुन म्हणतो, काय, मग मला दिली नाही खायला? कुसुम म्हणते, थांब इथे, लगेच घेऊन येते. मग लगेच कुसुम जाऊन सायलीने बनवलेली अर्जुनसाठीची ती खीर घेऊन येते. अर्जुन ती खीर खातो आणि म्हणतो, वा मिसेस सायली, किती छान खीर बनवली आहे, किती दिवसांनी तुमच्या हातचं खाल्लं, खरंच अजूनही चव माझ्या जिभेवर रेंगाळते आहे. मिसेस सायली प्लीज चला ना तुम्ही घरी. तेव्हा कुसुम म्हणते, असं कसं, आधी मधुभाऊंना पटव, मग मिसेस सायलीला इथून घेऊन जा. तेव्हा सायली गालातल्या गालात हसते. अर्जुन म्हणते, एक ना एक दिवस मी ते करणारच, तेव्हा तुम्ही ते बघालच. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मिसेस सायली एक घास तुमच्या हाताने मला भरवा ना. मग सायली खिरीचा एक घास अर्जुनला भरवते आणि दोघंही एकमेकांकडे आनंदाने प्रेमाने बघत असतात आणि कुसुम त्यांच्याकडे बघतच राहते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.